हुपरी शहरात तीन तरुणांनी दिली जीवे मारण्याची धमकी. तेजस्विनी भास्कर जाधव वय बत्तीस वर्ष राहणार बिरदेवनगर रेंदाळ यांनी हुपरी पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी आरोपी प्रथमेश उर्फ सोन्या पांढरे, प्रेम खलसे, प्रथमेश जाधव राहणार हुपरी यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की वरील आरोपी यांनी फिर्यादी यांच्या मुलाला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देऊन हातामध्ये काटे आणि चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून हाताला धरून घराबाहेर ओढत आणले. तसेच आईलाही शिवीगाळ करत त्यांनाही मारहाण करण्यात आली आणि बाजूला पडलेल्या चिरा या दगडाच्या साहाय्याने छातीवरती मारहाण केली असल्याने आर्यन याला मुक्का मार लागलेला आहे. तसेच अंमली पदार्थाचे सेवन करून वरील आरोपीने ऋतिक संजय संगपाळ यांच्या सलूनमध्ये जाऊन सलून बंद असताना दुकानाचे कुलूप तोडून आठ हजार पाचशे रुपयाचे नुकसान केलं आहे. तसेच ऋतिक यालाही जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आरोपीवरती गुन्हा क्रमांक चारशे बावन्न, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे तीन, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद झालेला असून याचा अधिक तपास police head constable Sanjay Kamble हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.